जय जय रघुवीर समर्थ. जेव्हा माणूस एकटाच चालायला शिकतो तेव्हा त्याच्यासोबत कोणी असो किंवा नसो त्याला काहीच फरक पडत नाही. एखाद्या व्यक्तीवर आंधळेपणाने विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा, मग तीच व्यक्ती तुम्हाला सांगेल की तुम्ही कोणावरही आंधळा विश्वास का ठेवू नये. तुमचे कुटुंब किती श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुमचे कुटुंब किती आनंदी आहे हेच महत्त्वाचं आहे. जीवनाचे तेच नाते खरे आहे जे तुमच्या पाठीमागेही तुमचा आदर करते. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. नशिबाची एक गोष्ट आहे, काहींना द्वेष देऊनही प्रेम मिळते, तर काहींना निस्वार्थी प्रेम करूनही फक्त एकटेपणाच मिळतो. ज्याला सर्व काही माहीत आहे पण तो काहीच बोलत नाही, अशा व्यक्तीला समजून घेणं सोपं नाही. वेदना समजून घेणारी लोक कधीच दुःखाचे कारण बनत नाहीत. ते स्वप्न तोडणे चांगलं आहे जे पाहून माणूस स्वतःच तुटतो. एखाद्याचा आदर तितकाच करा जितका तो तुमचा आदर करतो. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जेव्हा गप्प बसतो तेव्हा समजून घ्या की तो आतून तुटला आहे. किती विश्वास ठेवू लबाड माणसांवर. या जगातल्या माणसांनी माझं सर्व मन तोडून टाकलेलं आहे. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या जवळ बसलेल्या माणसाला कधीच लहान वाटू देत नाही. जीवनात या स्वप्नांना महत्त्व नाही. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याच माणसांची फसवणूक करावी लागते. सर्वांचे सांत्वन करणारे लोक त्यांच्या दुःखात नेहमीच एकटे असतात. मित्रांनो, जीवन हे काही क्षणांपुरतंच आहे, त्यामुळे एकमेकांसाठी जीवन जगा आणि म्हणूनच जे तुमच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांनाच वेळ द्या. वेळेनुसार गप्प बसणे चांगलं आहे, कारण जे जास्त बोलतात त्यांची फसवणूक होते. जो असा दावा करतो की प्रत्येकजण आपलाच आहे, तर माझ्यावर विश्वास ठेवा की तो कोणाचाच नाही. नेहमी खऱ्या लोकांना खोट्याचा पत्ता देखील नसतो, पण खोट्या लोकांना सगळं काही खरं माहीत असते. जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल तर 60 किलो वजनाच्या शरीरावर 50 ग्रॅमच्या जिभेचा प्रभाव पडू देऊ नका. काय करणार, आता थोडं वाईट व्हावे लागते, कारण हा जमाना खराब आहे. इथली लोक जगणं मुश्किल करतात. एखादी छोटीशी चुकी झाली तर माणसं साथ सोडून निघून जातात. खरं प्रेम माणसांना का सांभाळता येत नाही. मित्रांनो, जो मनाने खरा असतो तो माणूस रोज लढतो, पण तुम्हाला तो कधीच सोडू शकणार नाही. काही लोक त्यांच्या हृदयातून आणि मनातून इतके निघून जातात की ती माणसं द्वेष करण्यासही सक्षम नसतात. ज्यांना तुमचं वाईट करायचं आहे त्यांना करू द्यात, कारण अशी कृत्ये लहान बुद्धी असलेली लोकच करतात. तुम्ही फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा. तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि भक्तांनो, हा मेसेज शेवटपर्यंत नक्की ऐका. घोड्याच्या किंवा पैसेवाल्यांच्या मागे कधीच चालू नका, कारण ती माणसं कधीही आपल्याला लात मारू शकतात. स्पर्धा अशा प्रकारे करा की लोक इतरांच्या विजयापेक्षा तुमच्याच पराभवाची चर्चा करतील. कदर करायला शिका, कारण आयुष्य कधीच परत येत नाही आणि सोडून गेलेली माणसंही परत पुन्हा येत नाहीत. आता आम्हाला कोणाचीच गरज नाही, कोणतीही आशा नाही, कारण परिस्थितीने आम्हाला आत्ता एकटं राहायला शिकवलं आहे. काळाने मला गप्प राहायला शिकवले आणि आयुष्याने मला सर्व काही सहन करायला शिकवले. स्वस्त वस्तू आणि स्वस्त लोक नेहमीच प्रथम चांगले दिसतात. मित्रांनो, आयुष्याने एक गोष्ट शिकवली, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण कोणाकडून कोणतीही अपेक्षा करू नका. कुठे कुणाचं आयुष्य पूर्ण होते. माणूस काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी हरवत असतो. ज्यांना ते माहीत आहे की एकटेपणा म्हणजे काय आहे, ती लोक नेहमी इतरांसाठी असतात. आम्हाला सर्व परिस्थिती माहीत आहे. आम्ही शांत राहतो याचा अर्थ असा नाही की आम्ही आंधळे आहोत. गोष्ट थोडी कडू आहे, पण या जगात जो दुःख लपवायला शिकला तो खरोखर जगायला शिकला, हेच खरं आहे. ज्यांचं मन मोठं असतं ना, त्यांची दुःख देखील खूप मोठी असतात. काही जण आपले इतके हितचिंतक असतात की आपले काही चांगले घडताच तेच काळजी करू लागतात. आयुष्यात काही चांगले मित्र असणे देखील फार महत्त्वाचं आहे, कारण प्रेम नेहमी समर्थन करत नाही. आयुष्य एकटे जात आहे. लोक सांत्वन देतात पण साथ देत नाहीत. मित्रांनो, चूक करणे हा स्वभाव आहे, ती चूक स्वीकारणे ही संस्कृती आहे आणि ती चूक सुधारणे ही आपली प्रगती आहे. आतून खूप आवाज येतो जेव्हा आपण बाहेरून गप्प बसतो. आयुष्यात काही वेदना सापडल्या ज्यांनी जीव घेतला आणि जिवंतही सोडले. मित्रांनो, परिस्थितीच्या हातात कधीही कठपुतली बनू नका, कारण तुमच्या हातात परिस्थिती बदलण्याची ताकद आहे.
कारण गरिबी कमी करता येते, पण वाईट माणसासोबत जगणे फार अवघड असते. देवाने हिरा निर्माण केला, पण चमकतात तेच जे कोरीव कामाच्या मर्यादा ओलांडतात. आपली ओळख समुद्रासारखी आहे, वरून शांत आहे पण आतमधून वादळासारखी आहे. सगळेच धडे पुस्तकातून शिकायला हवेत असे काहीच नाही. काही धडे आयुष्य आणि नाती आपल्याला शिकून जात असतात. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही प्रतिभा ही नक्कीच असते, पण लोक इतरांसारखं बनवण्यात ते सर्व काही नष्ट करतात. विचार सुंदर असेल तर सर्व काही छान दिसते. माझ्याकडे अनेक उद्या आहेत असा विचार करून तुम्ही आज वाया घालवू नका. एखाद्या व्यक्तीचे इतकेही वाईट करू नका की तुम्हाला त्यांचा विश्वासघात केल्याबद्दल पश्चाताप करावा लागेल. ज्यांच्याकडे तोटा सहन करण्याची ताकद आहे तेच नफा मिळवू शकतात, मग तो व्यवसाय असो किंवा नातेसंबंध असो. जगात हजारो नाती बनवा, पण एक नातं असं करा की जेव्हा हजारो तुमच्या विरोधात असतात तेव्हा ते एक नातंच तुमच्या पाठीशी उभे राहील. मित्रांनो, काय विचित्र लोक आहेत, गोष्टी धरून जवळच्या व्यक्तींना सोडतात, म्हणूनच त्यांच्या जीवनातून बाहेर पडा, जसं की आपण अस्तित्वातच नाही आहोत. ज्यांच्यावर तुम्हाला खात्री आहे की तो तुम्हाला पटवून घेईल, फक्त त्याच माणसावर रागवा. रडण्याने वेदना कमी होत नाहीत, फक्त हृदय शांत होते. संबंध टिकवण्यासाठी तुम्हाला सुंदर जोडीदाराची गरज नाही, तर तुम्हाला समंजस जोडीदाराची गरज आहे. मित्रांनो, जेव्हा अधिकार, चारित्र्य आणि सन्मान येतो तेव्हा अहंकार देखील आवश्यक आहे. जीवनात पैसा आणि सत्तेला महत्त्व न देता निसर्ग आणि नातेसंबंधांनाच महत्त्व दिले पाहिजे. जीवन चांगलं करण्यासाठी माझं काय चाललं आहे हा विचार करू नका, तर मी काय करत आहे हाच विचार करा. मला वाटले होते की मी घर बांधेन आणि शांतपणे त्या घरामध्ये बसेन, पण घराच्या जबाबदाऱ्यांनी मला प्रवासी बनवले. विसरलेल्या गोष्टी लक्षात राहतात, म्हणूनच आयुष्यात वाद होतात. हा टप्पा देखील निघून जाईल, थोडासा धीर धरा. जेव्हा सुख थांबत नाही तेव्हा दुःखाची काय अवस्था आहे. मित्रांनो, चेहरे बदलले काहीच हरकत नाही, तोंड बदललं तर खरा त्रास होतो.
ते आतून खूप नष्ट करते. डोळ्यातून न पडणारे ते अश्रू कधीच कोणाला दिसत नाही. एखाद्याला दुखापत करणे खूप सोपं आहे, समुद्रात दगड फेकण्या इतकं, पण कोणाला काहीच माहीत नाही की तो दगड आत किती खोलवर गेलेला आहे. आयुष्यात गंतव्ये नक्कीच सापडतात, पण मनापासून हवी असलेली माणसं तुम्हाला मिळत नाहीत. लहान मुलांचे बाहेर आलेले अश्रू आणि प्रेमाने बाहेर आलेले अश्रू दोन्ही पण एकच आहेत. दुःख कुठे आहे हे दोघांनाही माहीत आहे, पण कोणालाच काही सांगता येत नाही. पण सगळं काही निघून गेल्यावर मन हलकं होऊन जाते. मित्रांनो, तुम्हाला काहीतरी व्हायचं असेल तर कुणाच्या तरी दुःखाचे औषध बना, कारण या दुनियेत प्रत्येक माणूस जखमा देतो. जेव्हा सुंदर लोक एखाद्याचे हृदय तोडतात आणि अगदी निरागसपणे म्हणतात की आम्ही लाचार होतो, हसून वेदना लपवण्याचे माझे कौशल्य प्रसिद्ध होते, पण माझ्या मनात किती दुःख आहे हे फक्त माझ्या परमेश्वरालाच माहीत आहे. लोक म्हणतात जेव्हा दुःख येते तेव्हा ते वाईट असते, ते तुम्हाला रडवते, पण देव म्हणतो दुःख येणं चांगलं आहे, तेव्हा ते येऊन आपल्याला काहीतरी शिकवते. मित्रांनो, दुःखाची किंमत मला कुठे कळते, कारण माझ्या प्रियजनांनी मला ते दुःख मोफतच दिलं आहे. मित्रांनो, जो माणूस नेहमी विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करत बसतो आणि जो प्रयत्न करतो तो आज नाही तर उद्या नक्कीच यश गाठणारा असतो. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, पण ज्याला तुमचं वाईट करायचं आहे तो वाईट करतच राहणार आहे. लोकांबरोबर बोलणं यासाठीच कमी केलं आहे, कारण त्यांच्याच तोंडून मी माझं वाईट ऐकलं आहे. मित्रांनो, मनापासून विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे, मग डोकं आपोआप चालेल. जर तुम्ही कुणाचा सहारा बनू शकत नसाल तर किमान तुम्ही कुणाच्या दुःखाचे कारण तरी कधीच बनू नका. जर तुम्ही मोक्याची वाट बघत असाल तर हे चुकीचं आहे, कारण मोका मिळत नसतो तर तो आपल्याला बनवावा लागत असतो. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाहीत तोपर्यंत कुणाला काहीही सांगू नका की तुम्ही नेमकं करत काय आहात. मित्रांनो, यशाच्या शर्यतीत कायम टिकण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही, पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकता.
जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच तुम्हाला दुनिया विचारेल, नाही तर आपली माणसं देखील आपल्याला ओळख दाखवत नाहीत. जीवनात कधीही उदास होऊ नका, कारण ही जिंदगी एका क्षणात बदलली जाऊ शकते. विचार करणं खूप मोठी गोष्ट नाही, तर काहीतरी करणं हेच खूप महत्त्वाचं आहे. कारण विचार करण्यात आणि तोच विचार अस्तित्वात आणण्यात खूप मोठा फरक आहे. जिथं खोटं बोलून कुणाची तरी नक्कीच मदत होऊ शकते किंवा कुणाचा तरी जीव वाचू शकतो, त्या ठिकाणी खोटं सगळ्यात मोठं असू शकते. मित्रांनो, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. कधी कुणाला सहजपणे अवेलेबल राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजू लागतील. ज्या दिवशी कोणी एखादी व्यक्ती तुमची सवय बनून जाते, त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. हे परमेश्वरा, तू नक्कीच मला एकटं ठेव, पण अशा लोकांना कधीच मिळू देऊ नकोस जे खेळ खेळून निघून जातील. मित्रांनो, कधीच एका भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज नसेल तर लोक वर्षानुवर्षे जपलेली नाती सुद्धा इथे विसरून जातात. ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कुठला, आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कुठलं. कोण आपलं आहे आणि कोण परका आहे हे या वाईट वेळेने मला दाखवून दिलेलं आहे. आता तर आपलीच माणसे धोका द्यायला लागली आहेत, मग दुश्मन तर लांबचीच गोष्ट आहे. या दुनियेत सर्वात वजनदार मतलब आहे. मतलब झाल्यावर मोठ्यातील मोठं नातं सुद्धा हलकं होऊन जाते. काय करणार आता माझ्या जवळ येऊन, कारण मला सारखा सारखा अनुभव देऊन तुम्हीच गमावून बसला आहात. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे माहीत असते. मित्रांनो, इतकं समजदार बना की कुणाला तरी सहजपणे माफ कराल, पण इतकेही मूर्ख बनू नका की आपल्याला धोका देणाऱ्यांवर पुन्हा तुम्ही विश्वास ठेवून बसाल. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजावून सांगू नका, आणि जर कोणी तुमचं ऐकत नसेल तर त्याला बोलूनही दाखवू नका.
ज्या नात्यात एकमेकांना एकमेकांची कदरच नाही, एकमेकांचा आदर नाही, तर त्या नात्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न देखील करू नका. जिंकणं कुणासाठी आणि हरणं कुणासाठी? मित्रांनो, ज्याच्याकडे जे आहे ते पुन्हा येणारच आहे आणि पुन्हा जाणारच आहे. मग माणसाला इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्या तरी गरजू व्यक्तीला मदत करा आणि मग बघा मनाला शांती मिळते का नाही. ज्यांना जायचं आहे ना त्यांना जाऊ द्यात, कारण ते आज जरी थांबले तरी ते उद्या जाणारच आहेत. मित्रांनो, काही लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी नाती जोडतात आणि स्वार्थ साधून झाला की नाती तोडतात, त्यामुळे सांभाळून राहा. ज्यांना असं वाटतं की आमच्यापेक्षा बुद्धिमान माणूस इथे कोणीच असू शकत नाही, पण खरं बघायला गेलं तर ते स्वतःच असा विचार करून त्यांच्या आयुष्याची वाट लावून घेत असतात. मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला दुःख दिले एक दिवस त्यांना देखील दुःख मिळणारच आहे आणि विश्वास ठेवा की ते दुःख बघण्याचा मौका देखील तुम्हाला मिळणार आहे. आपले तर ते असतात जे इतरांसाठी आपल्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. जर तुम्हाला कदर करायचीच असेल तर जिवंतपणी करा, कारण अर्थी उचलल्यानंतर आपला रागराग करणारे देखील तिथे रडायला लागतात. मित्रांनो, ज्यांचं मन शांत आहे, ज्यांचं मन नरम आहे, ती लोक लगेचच रडतात, लगेचच रुसतात, पण ती लगेचच मानून देखील जातात. आणि मी ऐकलं आहे की अशी लोक परमेश्वराला खूप आवडतात. आयुष्यामध्ये तुम्ही हसायला शिका, रडणं काय दुनिया तुम्हाला शिकवेलच. मान्य आहे, प्रेम खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्या इज्जतीपेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. मित्रांनो, सुंदर असणं हे महत्त्वाचं नाही, पण कोणासाठी तरी महत्त्वाचं असणं हे फार सुंदर आहे. आयुष्य मोहापासून सुरू होते आणि मोहाचा भंग झाल्यावर संपून जाते. सहन करायला शिकलं पाहिजे आणि मोका आल्यावर बोलायला देखील शिकलं पाहिजे आणि आयुष्याच्या शांतीबरोबर शांततेने जगायला पण शिकलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.